मित्रो, पुण्यात एक अपघात झाला. एकोणीस मेच्या पहाटे झालेल्या या अपघाताने पुण्याला तर पुरतं बदनाम केलंच, पण त्याचबरोबर पुणे पोलिसांना बदनाम केलं. इतकंच नव्हे तर एक्साइज डिपार्टमेंटला बदनाम केलं आणि पुण्याची होता होईल तेवढी बदनामी या सगळ्या प्रकरणात झाली. आणि हे प्रकरण आत्ता सुनील टिंगरे आणि ajit pawar यांच्यावर शेकण्या इतपत परिस्थिती गेलेली आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये राहुल गांधींपासून ते अगदी सोशल मीडियावरच्या सगळ्या नेटकऱ्यांनी या प्रकरणामध्ये दोषी असलेल्या अगरवाल कुटुंबाची यथेच्छ धुलाई केलेली आहे. पण हे कुटुंब जितकं पैसेवाला आहे तितकंच ते बदनाम आहे, याचे एकापेक्षा अनेक पुरावे आता समोर येते. आणि आता हे अपघात तर एक घडला, पण या अपघातात आता आणखी किती जणांचे बळी जाणार हेच आपल्याला बघायचंय. पण त्यातही पुणे पोलीस आयुक्त असलेल्या amitesh kumar आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचं देखील प्रशासकीय आणि राजकीय नुकसान होणार का, इतका हा अपघात भयावह आणि भीषण आहे का, हेच आता आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, पुणे ही एक सांस्कृतिक नगरी आहे, तशीच ती उच्च शिक्षितांची आणि त्याचप्रमाणे पांढरपेशा नागरिकांची देखील नगरी आहे असं जर आपण ते म्हटलं तर त्यात काही अतिशयोक्ती होणार नाही. पुणे एक संवेदनक्षम शहर आहे. इथे देशभरातून नव्हे तर जगभरातून मुलं वेगवेगळ्या पद्धतीच्या अभ्यासक्रमांचं शिक्षण घेण्यासाठी येत असतात. या शहराचा तोंडवळा, या शहराचा एकूणच बाज हा गेल्या काही वर्षांमध्ये विलक्षण बदलला आणि एकेकाळी परंपरा जोपासणारं, संस्कृती जोपासणारं हे शहर कधी अय्याश झालं, कधी पैसेवाल्यांच्या हातात गेलं आणि जसं जॉर्ज फर्नांडिस म्हणायचे तसं मुंबई दोन लोकांची आहे, एक गरिबांची मुंबई आणि दुसरी श्रीमंतांची मुंबई. अगदी पुण्याचंही तसंच झालेलं आहे. पण हे सगळं होताना बघा, एखादं शहर बदलतं, हे सगळं होताना आपण बघतो, त्यात अगदी सगळं काही खूप चुकीचं आहे असंही म्हणण्याचं कारण नाही. पण या शहरातली जी काही कुटुंब आहेत किंवा या शहरातले जे काही नागरिक आहेत त्यापैकी ज्या नागरिकांच्या किंवा काही कुटुंबांच्या, काही कुटुंबांच्या मी म्हटलं गाठीशी पैसा आल्यानंतर ते कसे मस्तवाल होतात आणि कायदा व्यवस्था, प्रशासन, राजकीय नेते आपल्या हातात कसे ठेवतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे अगरवाल कुटुंब आहे. यातले जे surendra अगल अगरवाल आहेत की ज्यांनी आपल्या नातवाची म्हणजे वेदांत अगरवालची जी काही जामिनासाठीच्या ज्या अटी वगैरे पाळण्याची ग्वाही दिली होती, ते surendra agrawal हे देखील धुतल्या तांदळासारखे नाहीत. छोटा राजनशी ते संबंधित असल्याचा ठपका पुणे पोलिसांनी आणि सीबीआयने त्यांच्यावर ठेवलेला आहे. दोन हजार नऊ मध्ये शिवसेनेच्या एका पदाधिकाऱ्यावर गोळीबार केल्याची घटना याच surendra agrawal यांच्या बाबतीत घडली आणि ते प्रकरण चार जूनलाच मुंबई हायकोर्टमध्ये सुनावणीला येणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या surendra अगरवालच्या आहेत, त्यांचा मुलगा असलेला vishal agrwal हा देखील ब्रह्मा कॉर्प या कंपनीचा मालक, संचालक, पुण्यातला बांधकाम व्यावसायिक, पैसेवाला आणि स्वतःही अय्याश अशा पद्धतीचा हा vishal agrwal आहे. याने पोलिसांची फसवणूक, ज्या दिवशी अपघात झाला त्या दिवशी याने आपल्या दोन गाड्या वेगवेगळ्या दिशेनं रिकामी पाठवल्या आणि तिसऱ्याच गाडीने तो स्वतः संभाजीनगरला, छत्रपती संभाजीनगरला पोहोचला. पण पोलिसांनी तिथे त्याचा माग काढला. त्याच्याकडे दोन फोन होते, एक जो त्याचा आयफोन होता तो त्याने लपवून ठेवलेला होता आणि साधा फोन की ज्याच्यावरून फार काही व्हॉट्सअप वगैरे किंवा मेल करता येणार नाही असा एक छोटासा फोन जो साडेतीन हजार रुपये किमतीचा होता, तो फोन घेऊन तो सगळं आपल्या गोष्टी करत होता, संपर्कात राहत होता. आता ही जी गाडी आहे, ज्या गाडीने हा अपघात झाला ती पोर्शे गाडी ही जिचं आर टी ओ मध्ये रजिस्ट्रेशन व्हायला हवं किंवा नोंदणी व्हायला हवी ती झालेली नव्हती. ती तात्पुरती नोंदणी झालेली होती आणि ती पंधरा सप्टेंबर पर्यंत तिची व्हॅलिडिटी किंवा तिची जी मुदत आहे ती राहणार होती. ही गाडी जी होती ही अडीच कोटी किमतीची गाडी होती. हे सगळं आपण पाहिलं असेल, आपल्याला समजलं असेल. बंगळुरूमध्ये ही गाडी खरेदी करण्यात आली होती. आणि यातला महत्त्वाचा भाग म्हणजे हा surendra agrawal, त्याचप्रमाणे vishal agrwal आणि vedant agrawal हे तिघही म्हणजे आजोबा, वडील, मुलगा, म्हणजे आजोबा, मुलगा आणि नातू हे तिघही बदनाम. म्हणजे हा vedant अगरवालने शाळेत असताना आपल्या वर्गमित्राला जो त्रास दिला त्यातून त्या वर्गमित्राला आपली शाळा बदलावी लागली, इथपर्यंत हा वाह्यात मुलगा होता. आणि अशा वाह्यात मुलाला, आता हे मी नाही म्हणत आहे, ज्या मुलाला त्रास दिला त्या प्राजक्त तनपुरे यांच्या सौभाग्यवती सोनाली तनपुरे यांनी एक्सवर या संदर्भातली एक पोस्ट टाकली होती. म्हणजे हा हे संपूर्ण कुटुंब किती वाह्यात असेल याचा आपण अंदाज बांधू शकतो. आता ह्या इतक्या वाह्यात कुटुंबाला काही मित्र असू शकतात का किंवा काही हितचिंतक आणि पाठीराखे असू शकतात का, तर त्याचं उत्तर हो असं आहे. याचं कारण काय, तर याचं कारण पोलिसांनी जे काही नतद्रष्टपणा केलेला आहे या संपूर्ण प्रकरणातला. बघा, भारतातल्या सर्वात जास्त दुचाकी या पुण्यामध्ये आहेत आणि या दुचाकींवरून जर तुम्ही प्रवास करत असाल, तुमच्याकडे जर हेल्मेट नसेल किंवा जर समजा तुमच्याकडे पीयूसी नसेल किंवा एक इन्शुरन्स तुम्ही एखाद दोन दिवस उशिरा काढला असेल तर हे पुण्यातले पोलीस, पुण्यातले वाहतूक पोलीस तुमचा अशा पद्धतीत रस्त्यावर पानउतारा करतात, तुम्हाला दंड ठोठावतात आणि मानसिक छळ करतात की ज्याचं नाव ते. पण त्याच पोलिसांनी अत्यंत फालतू पद्धतीच्या गोष्टी करत आपलं स्वतःचं नाव बदनाम करून टाकलं. ज्या दिवशी अपघात झाला त्या दिवशी या मुलाला म्हणजे वेदांतला बर्गर आणि पिझ्झा आणून देणारे पण पोलीसच होते किंवा ती परवानगी देणारे पण पोलीसच होते. बाल न्याय हक्क समितीवरती देखील जग देशभरातून आणि जगभरातून जेव्हा टीका झाली, मी जगभरातून एवढ्यासाठी म्हणतोय की पुण्यात जगभरातून विद्यार्थी येत असतात आणि पुणे हे काही आता अननोन किंवा माहिती नसलेलं ठिकाण राहिलेलं नाहीये हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. पण हे सगळं होत असताना आता काय झालंय की अपघात एक झालाय पण त्याचे बळी मात्र अनेक जाणार आहेत. याचं कारण काय, तर हा जो ब्लॅक नावाचा पब होता हा रात्री उशिरापर्यंत चालू होता, तिथे अल्पवयीन मुलाला दारू दिली गेली आणि हे सगळं होत असताना आता पोलिसांनी, त्याचप्रमाणे महानगरपालिकेने आणि एक्साईज डिपार्टमेंटने या बारवर आणि पबवर कारवाई सुरू केलेली आहे. त्यामुळे मग कोंढवा असेल, कल्याणी नगर असेल, विमाननगर असेल, पुणे स्टेशन असेल, या भागातल्या बारवर आणि पब्सवर आता कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. बरं, हे सगळं कोणाचं आहे, तर हे सगळं या ज्या बरेचसे इथले पब्स आहेत किंवा हे जे काही हॉटेल्स आहेत, बार्स आहेत, हे इथल्या राजकारण्यांचे आहेत. जमिनीतून जमिनीची विक्री करून पैसे आलेल्या काही इथल्या धनाढ्यांचे आहेत आणि त्याचप्रमाणे राजकीय नेत्यांच्या नातेवाईकांचे आहेत. हे सगळं होत असताना हे कोणाच्या समोर होत होतं, तर amitesh kumar हे पुण्याचे आयुक्त आहेत. म्हणजे amitesh kumar हे जेव्हा नागपूरला होते एकोणीसशे पंच्याण्णवच्या बॅचचे ते अधिकारी आहेत. दिल्लीच्या सेंट स्टीफन कॉलेजमधून त्यांनी इकॉनॉमिक्स घेऊन आपलं शिक्षण पूर्ण केलंय आणि त्यानंतर त्यांनी सायबर मध्ये पण आपली पदवी मिळवलेली आहे आणि लॉ मध्ये पण त्यांनी आपल्या म्हणजे सायबर एज्युकेशन आणि लॉ या दोन्ही गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. पण असं असणारे amitesh kumar जे स्वतः ज्येष्ठ I P S अधिकारी आहेत, त्यांनी नागपूरमध्ये असतानाही फारशी चांगली कामगिरी केली नव्हती, पण तरीही त्यांना पुण्यासारखं एक संवेदनक्षम आणि महत्त्वाचं आयुक्तालय त्यांच्या हाती सोपवण्यात आलं आणि तिथल्या पोलिसांनी जे काही केलेलं आहे, बघा पोलीस चिरीमिरी घेऊन एखादी गोष्ट करतायत हे तर आपण सगळीकडे देशभरात आणि संपूर्ण वेगवेगळ्या ठिकाणी बघत असतो, पण अशा पद्धतीत कायदा एखाद्या बिल्डरच्या मुलासाठी धाब्यावर बसवून अवघ्या काही तासामध्ये त्याला जामीन मिळवून देण्यासाठी जे काही प्रयत्न केले गेले ते प्रयत्न म्हणजे अक्षरशः म्हणजे पोलिसांनी आपली वर्दी उतरवून बिल्डरच्या घरी घरी धुनी भांडी करण्यासारखा हा प्रकार होता. आणि त्यामुळे आता amitesh kumar यांच्यावरही कारवाई करण्यापेक्षा त्यांच्या हातातून तो तपास काढून घेऊन दुसऱ्या एका तितक्याच सक्षम क- कार्यतत्पर आणि कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याकडे देऊन हे संपूर्ण कुटुंब त्याच्याशी संबंधित जे काही गुन्हे आहेत ते गुन्हे या सगळ्या गोष्टींवर एक कारवाई करण्याची किंवा एक ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे असं म्हणायला हवंय. याचं कारण काय, तर याचं कारण पोलिसांनी जे गुन्हे पण जे दाखल केलेत, म्हणजे जिथे तीनशे चार दाखल करायला हवा होता तिथे एकशे एकावन्न अ दाखल करण्याचा प्रयत्न देखील पुणे पोलिसांनी केला. आणि इतक्या विचित्र पद्धतीने बघा, या पोर्शे गाडीखाली दोन लोकांचा मृत्यू झाला, त्यामध्ये एक तरुण होता, एक तरुणी होती. पण आता हा अपघात आणखी काही अनेकांचा बळी घेईल. आता त्यातही ajit pawar हे पुण्याचे पालकमंत्री आहेत, ते या संपूर्ण प्रकरणापासून इतके अलिप्त राहिले की त्यांचं प्रेम या अगरवाल कुटुंबावर आहे की सुनील टिंगरेवर आहे असा प्रश्न, कारण ajit pawar कधीच असं करत नाहीत, ते अत्यंत स्पष्टवक्ते आहेत आणि तटस्थपणे गोष्टी करण्याकडे त्यांचा कल असतो. पण इतकं हे अगरवाल कुटुंब पॉवरफुल आहे का पुण्यातलं की ज्यांनी अजित पवारांना खिशात टाकले? सुनील टिंगरेंचं मी समजू शकतो की त्यांना या भागातून, वडगाव शेरी भागातून त्यांना पुन्हा आमदार व्हायचं असेल आणि म्हणून त्यांनी घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर ते थेट येरवडा तुरुंगामध्ये गेले, तिथे त्यांनी काहीतरी सूचना केल्या आणि ते असं म्हणाले की कडक कारवाई करण्याच्या सूचना करा. कडक कारवाई म्हणजे बर्गर आणि पिझ्झा देणं हे आहे का? आणि हेच अजितदादांना अभिप्रेत आहे का? हाच प्रश्न आता जगभरातल्या आणि देशभरातल्या नागरिकांसमोर पडलेला आहे. आणि त्यामुळे पुण्याची मान शर्मेनं खाली घालवणाऱ्या amitesh kumar यांच्या बाबतीत काही ठोस निर्णय हा गृह मंत्रालयाला घ्यावा लागेल, अन्यथा ajit pawar, devendra fadnavis यांची जी बेइज्जती झालेली आहे किंवा जे काही यांच्यावर शिंतोडे उडालेले आहेत, हे शिंतोडे देशभरातून महाराष्ट्र पोलिसांवर आणि त्यातही पुणे पोलिसांवर जे उडालेले आहेत ते स्वच्छ करण्यासाठी यामध्ये devendra fadnavis यांच्यासारख्या संवेदनशील नेत्याला निर्णय हे घ्यावेच लागतील. कदाचित ते काही कटू निर्णय असतील, पण ते जर घेतले नाहीत तर अशीच बदनामी महाराष्ट्राची आणि महाराष्ट्रातल्या पोलिसांची देशभर आणि जगभर होत राहील. आता काय करायचं, हा जो निर्णय आहे हा फडणवीसांना घ्यायचा आहे आणि त्यांच्या अखत्यारीत येणाऱ्या बड्या पोलीस अधिकाऱ्यांना घ्यायचा आहे. आपल्याला काय वाटतंय, हे जे पुण्यातलं अगरवाल कुटुंब आहे हे तीन पिढ्या बदनाम असलेलं कुटुंब एका संपूर्ण शहराला बदनाम करतंय का? पुणे पोलिसांचे प्रमुख असलेल्या amitesh kumar यांना नागपूरमध्ये काम नीट करणं जमलेलं नाहीये, आता पुण्यातही त्यांनी सगळा विचका केलेला आहे. अशा अधिकाऱ्यांना सक्तीच्या रजेवर पाठवून किंवा त्यांना आपल्या कर्तव्यापासून दूर करून या सगळ्या गोष्टीचा निष्पक्ष तपास होण्याची गरज आपल्याला वाटते का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. आणि मित्र हो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल, पुण्याबद्दल आपल्याला आणि महाराष्ट्राबद्दल आपल्याला प्रेम असेल तर हा व्हिडिओ लाईक करून शेअर करायला विसरू नका. असेच काही परखड, थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.